पावसाळी अधिवेशनात कलम दोनशे त्र्याण्णव अंतर्गत झालेल्या चर्चेत आमदार शेखर निकम यांनी कोकणातील शेतकऱ्यांच्या समस्या अत्यंत अभ्यासपूर्वक आणि प्रभावीपणे मांडल्या शेतीला चालना देणाऱ्या पाणी आणि सौर ऊर्जेच्या योजनांपासून ते डोंगराळ भागातील पाण्याच्या साठवणूक योजनेपर्यंत विविध मुद्द्यांवर त्यांनी ठोस उपाययोजनांची गरज अधोरेखित केली दोनशे त्र्याण्णव वर या शासनाच्या सिंचन असेल शेती असेल औद्योगिक धोरणाबाबत असेल महिलांच्या बाबत धोरणाबाबत असेल या धोरणाला मनापासून पाठिंबा देत असताना राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांचं देखील अभिनंदन करतो आणि प्रस्तावाला पाठिंबा देतो हा वेगवेगळे दे आपण उपक्रम महाराष्ट्रामध्ये मा करत असताना या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काही इनोव्हेटिव्ह प्रोजेक्ट देखील इम्प्लिमेंट करण्याचं ठरवले म्हणून अध्यक्ष महोदय माझी ह्यानिमित्ताने विनंती आहे सुदैवाने पालकमंत्री देखील आमच्या आज इथे बसलेले कोयना धरणातील पाणी कोळकेवाडीत वीज निर्मिती झाल्यानंतर कालव्याद्वारे समुद्राला नेहमी मिळतच अनेक वेळा हे पाणी मुंबईला किंवा अन्य परिसरांना नेण्याबाबतची मागणी देखील झाली परंतु म्हणून मी इथं आज आपल्याकडे आग्रहाची मागणी करतो की काइन वेव रिन्युएबल्स ही एक कंपनी आहे आणि या कंपनीने हायड्रॉलिक नवीन एफ पी ए पंप विकसित केले या पंपाच्या काही ट्रायल खराडी येथील जलसंपदा विभागात सादर करण्यात आले म्हणून माझी आग्रहाची मागणी आहे की या पंपाच्या माध्यमातूनही जर फुकट जाणारं समुद्राला मिळणारं पाणी चिपळूण आणि खेड ह्या दोन तालुक्याला जर आपल्याला या पंपाच्या माध्यमातून जर नेता आलं तर या जलसिंचनाच्या अनेक योजना पाण्याच्या माध्यमातून आपल्याला पूर्ण केल्या जात या तंत्रज्ञानाचा वापर व वा आवश्यकता सिद्ध झाल्यानंतर जलसंपदा विभागाने हे तंत्रज्ञान कोयना धरणाच्या पाण्यावर वापरण्याची शिफारस केली म्हणून एक प्रायोगिक तत्वावर चिपळून येथे जर कोयना टेलरेज कालव्यात हा जर उपयोग केला आणि या पंपाच्या माध्यमातून परिसरातील गावांना हे पाणी पुरवण्याचं धोरण आपण जर एक इम्प्लिमेंट केलं तर प्रायोगिक तत्वावर खूप मोठं काम या माध्यमातून होऊ शकतं वेळ कमी आहे म्हणून डिटेलमध्ये ह्या पंपाचं महत्त्व काय त्याचे एम्स काय ऑब्जेक्ट्स काय या विषयावर मी न बोलता ह्या ह्या गोष्टीचा उपयोग आमच्या इथे व्हावा ही आपल्याद्वारे विनंती कर अध्यक्षमध्ये दुसरा एक क्रांतिकारक निर्णय या शासनाने घेतलेला आहे तो म्हणजे जे ओपन कालवे आहेत त्याच्या ऐवजी पाईपलाईनच्या कॅनॉलच्या माध्यमातून शेतीला पाणी पुरव कोकणामध्ये खऱ्या अर्थाने उपयोगात ही योजना खूप मोठ्या पद्धतीने येणार आहे कारण कोकणामध्ये जंगल असतं लगेच झाडी होते पाण्याची फार गरज नसल्यामुळे कॅनॉल साफ करण्यासाठी कोण जात नाही आणि मग कॅनॉल पूर्णपणे नादुरुस्त होतात ज ह्या पाईपलाईनच्या कॅनॉलचा उपयोग जी ज्या नदी आहेत म्हणजे आता गडद नदीवर पाईपलाईनची योजना अंमलात आणल्यानंतर जवळजवळ तीस चाळीस गावांना माझ्या मतदारसंघात अतिशय उत्तम पद्धतीने सिंचनाची व्यवस्था झाली पण तू दुसरं गडगडी नदी म्हणून आहे तिच्या खाली देखील वीस बा वीस ते बावीस गावं आहेत त्यामध्ये बोरसूत वगैरे हा म परिसरातली गावं आहेत तिथं देखील ही पाईपलाईनची कॅनॉल जर अंमलात आणली तर तिथल्या परिसराला देखील त्याचा खूप मोठा फायदा होईल कोकणातली आमच्या लोकांची सातत्याने मागणी आहे की मोठ्या धरणांपेक्षा आम्हाला छोटी छोटी धरणं विशेषतः लघु पाटबंधाराची धरणं जर आपण मंजूर केलीत तर त्याचा उपयोग खूप चांगल्या पद्धतीने होतो एक तीव्र धरण फुटल्यानंतर तातडीने या शासनाने ते तीव्र धरण बांधण्याची भूमिका घेतली आणि मला सांगायला अतिशय आनंद आहे विशेषतः मुख्यमंत्री आदरणीय अजितदादा आणि शिंदे साहेबांना मनापासून धन्यवाद देत की आज धरणाचं काम शेवटच्या टप्प्यावर त्या माध्यमातून आलेल म्हणून कोकणासाठी या लघुपादराच्या माध्यमातून एक चांगल्या योजना लवकरात लवकर मंजूर करण्याची भूमिका आपल्या माध्यमातून घ्या या धरणाला जागा जाते आणि या जागेचे पैसे देण्याचं काम अनेक वेळा विलंबांना होत परंतु रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पुरुष असेल चव्हाणवाडीच्या ठिकाणचं असेल किंवा अन्य धरणामध्ये आमच्या इथले प्रांताधिकारी प्रकाश लिगाडे एका बटन दाबून सर्व लोकांचे नुकसान भरपाई पैसे देण्याचं धोरण देखील या माध्यमातून केलेलं आहे त्यामुळे याद्वारे आपल्याकडे मागणी करतो की कोकणासाठी खास जलसंधारणाचं पॅकेज द्यावं लहान बंधारे व्हावेत चेकडॅम सोयभेत तलावाच्या सुधारणांना प्राधान्य देण्याचं काम या माध्यमातून जलयुक्त शिवाराबाबत मगाशी सांगितलं की ही एक आपली महत्वाकांक्षी योजना आहे आणि ह्या योजनेच्या अंतर्गत आपलं काम देखील खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे मी माझ्या प्रक्षेत्रावर देखील सिरीज ऑफ बंधारेचा कन्सेप्ट स्वतः केलेला आहे आणि जवळजवळ साडेतीनशे एकरामध्ये पूर्णपणे पाण्याचा त्याचा उपयोग सर्व परिसराला होईल अशा पद्धतीने केलेलं फक्त या माध्यमातून काही सूचना करतो की पाणलोट क्षेत्रात अप्पर मिडल लोअर लेवल नुसार उपाययोजना आखाव्यात जेणेकरून अप्पर लेवल मध्ये वृक्ष लागवड व संकोपनावर भर द्यावा कोकणासाठी स्वतंत्र डिझाईन व कॉस्ट नॉल ठरवावेत कोकणात नैसर्गिक ओढे व नाले बहुतांश खाजगी मालकीचे आहेत ते शासकीय दराने जर त्याच्या मोबदला देऊन ते जर आपण ताब्यात घेतले आणि त्यातला गाळ काढून केला तर त्याचाही उपयोग खूप चांगल्या पद्धतीने वृक्ष संवर्धनाच्या बाबतीत सांगायचं झालं तर आमच्याकडे देवस्थानच्या अनेक जागा आज आहे ह्या जागांवर जर जा वृक्ष लागवडीचं धोरण आपण अवलंवलं आणि वनराईची लागवड केली तर एक खूप मोठी चालना मिळू शकते याचं एक प्रायोगिक तत्वावर आमच्याकडच्या प्रांतानी खूप चांगल्या पद्धतीने देवराईचं आज तिथं लागवड केलेले आहे पाच एकर क्षेत्रामध्ये तिथे असलेल्या कंपनीच्या माध्यमातून सी एस आरच्या माध्यमातून तिथे अतिशय आदर्शवत लागवड केलेली डोंगर माथ्यावर पाठी पाणी साठवणं योजनेचा देखील तेवढ्याच पद्धतीने उपयोग करता येईल आज या शासनाचं पुन्हा एकदा अभिनंदन करताना एकच गोष्ट सांगित की ए आय तंत्रज्ञानासाठी पाचशे कोटी रुपये या पुरवणी मागण्यामध्ये आपण त्याच्या देण्याचं धोरण केलेलं आहे ए आयच्या माध्यमातून कृषी क्षेत्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आपण त्याचा उपयोग करू शकतो आंबा फणस काजूसारख्या पिकासाठी स्वतंत्र ए ये, धोरण ये तयार करणं या निमित्ताने खूप गरजेचं इथं आमचे पालकमंत्री बसलेत मी त्यांचं अभिनंदन करेन आमच्या जिल्हाधिकाऱ्यांचं अभिनंदन करेन की कालच आम्हाला आमच्या रत्नागिरी जिल्ह्याला एक जिल्हा व एक, एक उत्पादन राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार चोवीसचा हापूस आंब्याने आम्हाला मिळवलेला आहे आम्हाला सुवर्ण पदकाचा मान या रत्नागिरी जिल्ह्याला म्हणजे महाराष्ट्र राज्याला आपल्याला मिळालं आहे ही आपल्यासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे आणि म्हणून आंबा फळपिकासाठी काही निकष बदलावे काही विमा योजनामध्ये काही त्यामध्ये भाग घ्यावेत आणि प्रोसेसिंगसाठी देखील त्या माध्यमातून चालना देण्याचं चा काम त्या माध्यमातून व्हावं हे तंत्रज्ञान जर विकसित करायचं असेल तर ग्रामीण भागामध्ये नेटवर्किंगचं जाळं आपल्याला निर्माण करावं लागेल आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सर यूट्यूब चॅनल